नमस्कार सर्व विद्यार्थ्यांना. आज आपण दहावी भाग एक दोन चलातील रेषीय समीकरणे, आतापर्यंत आपण सहा प्रश्न आणि आता पुढचा जो प्रश्न आहे सराव संच एक पॉईंट एक मधील सातवा प्रश्न, सराव संच एक पॉईंट एक मधील सातवा प्रश्न आणि आठवा प्रश्न. बघा, आतापर्यंत आपण जे प्रश्न पाहिलेले होते दोन चलातील रेषीय समीकरणे, एक सामायिक समीकरणे सोडवा. सुरुवातीला सहगुणक समान आहे का ते पाहायचं, सहगुणक समान असेल तर पुन्हा त्याचं चिन्ह बघायचं, समान चिन्ह असेल तर वजाबाकी करायची, समान चिन्ह नसेल तर बेरीज करायची. चिन्हाकडे लक्ष देऊन ते आपण समीकरण सोडवलेलं आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक सहावा हे अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अपलोड केलेला आहे. प्रश्न क्रमांक सहाव्यामध्ये जर त्यांची जी पदं आहेत ती पदं जर अपूर्णांकयुक्त पदं असतील तर त्याचं पूर्णांकामध्ये रूपांतर करून आपण ते पूर्ण प्रश्न आणि जुलै दोन हजार बावीसच्या परीक्षेमध्ये पडलेला त्या आधारित त्या आधारित प्रश्न आपण घेतलेला आहे. तर आता पुढचा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात आणि प्रश्न क्रमांक आठ. तर प्रश्न क्रमांक सात थोडासा वेगळा आहे यापेक्षा. तर प्रश्न क्रमांक सात मध्ये बघा काय झालेलं आहे, नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव आणि एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक. या ठिकाणी काय झालेलं आहे बघा, या ठिकाणी एक्सचा सहगुणक नव्याण्णव आहे आणि इथं वायचा सहगुणक नव्याण्णव आहे, म्हणजे सहगुणकाची अदला बदल यावर आधारित हा प्रश्न आहे. इथं एकशे एक वाय, वायचा सहगुणक एकशे एक आहे, इथं एक्सचा सहगुणक एकशे एक आहे, बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी सहगुणकाच्या अदला बदलीचा प्रश्न विचारलेला आहे, त्यावर आधारित प्रश्न आहे. मग त्यासाठी काय करावं लागेल, तर त्यासाठी एक वेगळ्या पद्धतीने आपल्याला प्रश्न सोडवावा लागेल. या ठिकाणी सहगुणक समान करायचा नाही, तर या ठिकाणी काय करावं लागेल, तर या ठिकाणी सहगुणकाच्या अदला बदलीवर प्रश्न आहे. म्हणजेच सुरुवातीला ह्या प्रश्नाबद्दल थोडीशी माहिती सांगतो. हे जे समीकरण दोन आहे, सुरुवातीला समीकरण एक आणि दोन यांची बेरीज करावं लागेल. त्याच्यानंतर समीकरण या समीकरण एक व दोन ची बेरीज केल्यानंतर समीकरण तीन तयार होतं. बघा, समीकरण एक व दोन या दोघांची बेरीज करावी लागेल, त्याच्यापासून समीकरण काय तयार होतं, तीन तयार होतं. समीकरण एक व दोन यांची वजाबाकी करावी लागेल, समीकरण चार तयार होतं. समीकरण एक व दोन यांची वजाबाकी करावी लागेल, समीकरण का तयार होतं, चार तयार होतं. आता समीकरण चार तयार झाल्यानंतर पुन्हा शेवटी काय करावं लागेल, समीकरण तीन आणि समीकरण चार.
समीकरण तीन आणि समीकरण चार यांची बेरीज करावं लागेल. समीकरण तीन आणि समीकरण चार यांची काय करावं लागेल? बेरीज करावं लागेल. तेव्हा आपल्याला जे काही एक्स आणि वाय चे जे काही दोन पद आहेत त्यांचे काय होतील, आपल्याला त्या ठिकाणी त्याची किमती येतील. म्हणजे बघा या ठिकाणी समीकरण एक व दोन यांची का करायची सुरुवातीला बेरीज, समीकरण एक व दोन यांची का करायची पुन्हा वजाबाकी, आणि शेवटी समीकरण तीन आणि चार जे तयार झालेलं आहे पुन्हा त्यांची का करावं लागेल, बेरीज करावं लागेल. म्हणजेच या सूत्रासाठी जेव्हा सहगुणकाच्या अदलाबदलीचा प्रश्न तुम्हाला येतो तेव्हा यासाठी बे व बे, बे व बे हे सूत्र लक्षात ठेवा. बेरीज वजाबाकी बेरीज, बेरीज वजाबाकी बेरीज हे सूत्र जर तुम्हाला तुम्ही जर लक्षात ठेवलात तर तुम्हाला ते उदाहरण सोडवण्यामध्ये खूप सोपं तुम्हाला सोपं जाईल. बरोबर आहे. तर हे व्यवस्थित तुम्ही लिहून घ्यायचं आहे. बघा म्हणजे सुरुवातीला का करायचे आहे बे, बे म्हणजे काय बेरीज, म्हणजे सुरुवातीला ह्या दोघांची बेरीज करावी लागेल. समीकरण एक प्लस समीकरण दोन, समीकरण एक प्लस समीकरण दोन, नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव आणि एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक यांची का करायची आता बेरीज करायची आहे. आता बेरीज करत असताना आपण काय त्याचे चिन्ह बदलत नाही, बरोबर आहे. आता डायरेक्ट बेरीज करूया. नऊ एक दहा हातचाला एक, नऊ एक दहाला शून्य हातचाला एक, एक एक दोन, दोनशे एक्स याची पण बेरीज दोनशेच येते, दोनशे वाय बरोबर नऊ एक दहा दहाला शून्य हातचाला एक, नऊ एक दहाला शून्य हातचाला एक, पाच आणि चार नऊ एक दहा, पाच आणि चार नऊ एक दहा, दोनशे एक्स अधिक दोनशे वाय बरोबर एक हजार, बरोबर आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं होतं सुरुवातीला दोघांची का करायची बेरीज करायची, म्हणजे का तयार होईल समीकरण नंबर तीन तयार होईल, समीकरण नंबर तीन तयार होईल. या दोघांची बेरीज केल्यानंतर जी काही बेरीज येते ती समीकरण नंबर तीन असते. आता या ठिकाणी समीकरण नंबर तीन जे तयार झालेलं आहे ते बघा, दोनशे एक्स अधिक दोनशे वाय बरोबर एक हजार. जर तिन्ही पदाला, बरोबर आहे, समीकरणाच्या तिन्ही पदाला जर एखाद्या संख्येनं भाग जात असेल तर आपण त्याचं रूप संक्षिप्त करू शकतो, त्याला लहान करू शकतो. आता ह्याला भाग कितना जातो बघा, समीकरणाच्या प्रत्येक पदास दोनशे न भाग जातो, दोनशे न भाग, बरोबर आहे. दोनशे एक दोनशे, दोनशे एक दोनशे आणि दोनशे गुणिले पाच म्हणजेच काय होते तिथं एक हजार. म्हणजे म्हणून एक्स अधिक वाय बरोबर पाच हे समीकरण नंबर तीन तयार झालं.
समीकरण नंबर तीन तयार झालं. आणि पुढे तुम्ही लिहू शकता प्रत्येक पदास प्रत्येक पदास दोनशे ने भागून, प्रत्येक पदास दोनशे ने भागून, अशा पद्धतीनं. बघा अशा पद्धतीनं आपल्याला समीकरण नंबर तीन तयार झालेलं आहे. बे म्हणजे समीकरण एक व दोन यांची बेरीज करायची आणि ह्या समीकरण दोन पासून समीकरण तीन तयार झालेलं आहे. बरोबर आहे. पुन्हा काय करायचं, पुन्हा या समीकरण एक व दोन यांची वजाबाकी करायची. समीकरण एक व दोन यांची वजाबाकी करायची म्हणजेच काय करावं लागेल, या ठिकाणी लिहा समीकरण एक वजा समीकरण दोन, एक वजा समीकरण दोन, समीकरण एक व दोन यांची का करावी लागेल, वजाबाकी करावी लागेल. आता समीकरण एक व दोन यांची वजाबाकी करूया आपण. बघा तर पुन्हा एकदा हे समीकरण इथं लिहून घेतो मी. आता या ठिकाणी थोडस जागा कमी असल्यामुळे पुन्हा आपण त्याची का करायची आहे समीकरण या ठिकाणी इकडेच घेऊया आपण. ही बे व बे सूत्र लक्षात ठेवा तुम्ही, बे व ब बे व बे हे सूत्र लक्षात ठेवा. आता बघा समीकरण एक व दोन यांची वजाबाकी करूया. नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव आणि एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक. वजाबाकी करत असताना खालचे चिन्ह बदलतात, वजाबाकी करत असताना खालचे चिन्ह बदलतात. आता या ठिकाणी त्याची वजाबाकी होते. आता वजाबाकी करत असताना एकशे एक मधून नव्याण्णव गेले, वरी लहान अंक आहे, एकशे एक मधून नव्याण्णव गेले दोन राहिले, वजा दोन एक, मोठ्या संख्येचे चिन्ह वजा, वजा दोन एक्स, त्याच्यानंतर एकशे एक मधून नव्याण्णव गेलं अधिक दोन वाय बरोबर पुन्हा पाचशे एक मधून चारशे नव्याण्णव गेलं, पुन्हा तिथं वजा दोन राहिलं, मोठ्या संख्येचे चिन्ह वजा दोन. बेरीज वजाबाकी करताना मोठ्या संख्येचे चिन्ह द्यायला विसरायचं नाही. चिन्हाकडे लक्ष द्या. दोन चलातील रेषीय समीकरणे सोडवत असताना चिन्हाकडे लक्ष द्या. जर तुमचं एक चिन्ह चुकलं तर संपूर्ण गणित चुकत जातं. या ठिकाणी एकशे एक मोठी संख्या आहे, वजा मोठ्या संख्येचे चिन्ह दिलं. एकशे एक ला अधिक चिन्ह, इथं अधिक चिन्ह दिलं. पाचशे एक ला मोठ्या संख्येचे चिन्ह वजा आहे, वजा चिन्ह दिलं. म्हणजे वजा दोन एक्स अधिक दोन वाय बरोबर वजा दोन. आता या ठिकाणी ह्या इथं पण तिन्ही पदाला दोन न भाग जातो, बरोबर आहे का? इथं पण तिन्ही पदाला काय होतो, दोन न भाग जातो. मग या ठिकाणी वजा दोन एक्स अधिक दोन वाय, मग दोन न आपण काय करूया, भाग घालूया. प्रत्येक पदास दोन न भाग घालून वजा एक्स अधिक वाय बरोबर वजा दोन, वजा एक्स अधिक वाय बरोबर वजा दोन. आता या ठिकाणी बघा, इथं अजून एक आपण बदल करू शकतो. इथं सुरुवातीला ऋणचिन्ह आलेलं आहे, बरोबर आहे, सुरुवातीला ऋणचिन्ह आलेलं आहे. जर सुरुवातीचं ऋणचिन्ह काढून टाकायचं असेल तर सगळ्याचे चिन्ह बदलू शकतो आपण. म्हणजेच काय, एक्स ह्याचा अधिक आहे म्हणजे वजा आहे अधिक केलं, अधिक आहे वजा केले, एक्स वजा वाय आणि इथं दोन वजा आहे अधिक केलं, म्हणजे हे समीकरण नंबर किती तयार झालं, चार तयार झालं. हे समीकरण नंबर चार तयार झालं. आणि इथं काय लिहायचं, प्रत्येक पदास दोन ने भागून, प्रत्येक पदास दोन ने भागून, प्रत्येक पदास दोन ने भागून. बघा, तर एक्स वजा वाय बरोबर दोन बरोबर एक्स वजा वाय बरोबर दोन हे समीकरण नंबर काय तयार झालं, चार तयार झालं. म्हणजे आपण बघा बे व बे, बे समीकरण एक व दोन यांची बेरीज करायची, समीकरण नंबर तीन तयार होते. समीकरण एक व दोन यांची वजाबाकी करायची, समीकरण नंबर चार तयार होते. आता शेवटी बे, बे म्हणजे बेरीज कुणाची करायची, हे जे समीकरण तीन आणि समीकरण चार तयार झालेलं आहे या दोन समीकरणाची पुन्हा का करायची, बेरीज करायची. म्हणजे या ठिकाणी लिहावं लागेल समीकरण तीन व समीकरण चार यांची बेरीज करू, यांची बेरीज करू. बघा, तर यांची का करायची आहे आता, बेरीज करायची आहे. समीकरण नंबर तीन काय आहे, एक्स अधिक वाय बरोबर पाच. समीकरण चार काय आहे, एक्स वजा वाय बरोबर दोन. तर ह्यांची काय करायची आहे, बेरीज. आता बेरीज करताना काही चिन्ह बदलत नाही, एक्स आणि एक्स दोन एक्स अधिक वजा वाय, वाय वाय काय झालं, कॅन्सल झालं. पाच आणि दोन सात, पाच आणि दोन काय झालं, सात आलं, बरोबर आहे. तर एक्स बरोबर आता या ठिकाणी एक्स बरोबर किंमत काय आली बघा, एक्स, ओ सॉरी इथं चुकलेलं आहे थोडस, इथं बे एक बे बे एक बे बे एक बे म्हणजे इथं एक येतं, इथं पण एक येतं, म्हणजे दोन न प्रत्येक पदात दोन न भागल्यानंतर इथं पण बे एक बे, इथं दोनच राहिलेलं होतं, म्हणजे बे एक बे. आता मला कशावरून हे वाटलं, कारण या ठिकाणी बघा दोन एक्स बरोबर सात आलं, दोनच्या पाड्या तर सात नाही, म्हणजे जेव्हा असं येतं तेव्हा समजायचं की आपलं चुकत आहे. म्हणजे या ठिकाणी पाच मधून एक गेलं किती राहिले, सहा राहिले, पाच मधून एक गेलं सहा राहिले, बरोबर आहे. म्हणजे बघा एक चूक झाली तर लगेच पुढे तिथं आपल्याला समजतं की कुठंतरी चुकत आहे. आता दोन एक्स बरोबर सहा, दोन आणि एक्स मध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे, दोन कुठं जातं भागाकारामध्ये, म्हणून एक्स बरोबर सहा छेद दोन, म्हणून एक्स बरोबर बेत्रिक सहा, म्हणजे एक्स बरोबर किंमत किती आली, तीन किंमत आली. एक्स बरोबर किंमत किती आली, तीन किंमत आली, तीन.
ओके, आता एक्स बरोबर तीन ही जी किंमत आहे, एक्स बरोबर एक्स बरोबर तीन ही जी किंमत आहे, ही किंमत तुम्ही समीकरण एक दोन तीन चार पाच कुठेही ठेवू शकता, परंतु कुठेही ठेवायचं नाही, समीकरण ह्या तीन आणि चार मध्येच ठेवायचं, म्हणजे लवकरात लवकर गणित सुटतं. आता एक्स बरोबर तीन ही किंमत समीकरण नंबर आपण तीन मध्ये ठेवूया. एक्स बरोबर तीन ही किंमत ही किंमत समीकरण चार मध्ये ठेवू, समीकरण नंबर चार मध्ये ठेवूया. बरोबर आहे. आता समीकरण नंबर तीन लिहिलं, एक्स अधिक वाय बरोबर तीन, एक्स अधिक वाय बरोबर पाच, एक्स बरोबर किती आलं? तीन आलं. तीन अधिक वाय बरोबर पाच, वाय बरोबर पाच अधिक तीन पलीकडे गेलं, अधिक तीन पलीकडे गेलं काय झालं? वजा तीन. बघा हे जे तीन आहे हे तीन धन आहे, बरोबरच्या पलीकडे गेल्यानंतर काय होईल? ऋण होईल. म्हणजे पाच वजा तीन म्हणजे वाय बरोबर पाच मधून तीन गेले दोन राहिले. वाय बरोबर काय झालं? पाच मधून तीन गेले दोन राहिले. अशा प्रकारचा हा सहगुणकाच्या अदलाबदलीचा प्रश्न. सुरुवातीला ह्या दोघांची बेरीज करायची, समीकरण नंबर तीन तयार होतं. पुन्हा ह्या दोघांची वजाबाकी करायची, समीकरण नंबर चार तयार होतं. पुन्हा समीकरण नंबर तीन आणि समीकरण नंबर चार पुन्हा त्या दोघांची बेरीज करायची, म्हणजे या ठिकाणी बेरीज वजाबाकी बेरीज हे सूत्र जर लक्षात ठेवा, किंवा त्याचं पहिलं बे व बे असं पण लक्षात ठेवलं तरी तुम्हाला ते सोपं जाईल. आणि अशा प्रकारे सहगुण सहगुणकाच्या अदलाबदलीचा प्रश्न हा खूप सुंदर प्रश्न आहे. परीक्षेमध्ये चार मार्काला हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, यानंतर आपण सराव संच एक पॉईंट एक मधील आठवा प्रश्न पाहणार आहोत. तो पण प्रश्न सहगुणकाच्या अदला बदलीचा प्रश्न आहे. एक्स चा सहगुणक वाय ला आणि वाय चा सहगुणक एक्स ला, म्हणजेच काय करावं लागेल या ठिकाणी सुरुवातीला दोघांची बेरीज, समीकरण नंबर तीन तयार होतं, दोघांची वजाबाकी समीकरण नंबर चार तयार होतं, आणि पुन्हा समीकरण तीन आणि चार यांची काय करावं लागेल? बेरीज करावी लागेल. आता या ठिकाणी सुरुवातीला वाक्य लिहायचं की समीकरण एक व दोन यांची बेरीज करूया. आता ते वाक्य मी लिहिणार नाही, मी डायरेक्ट सोडवतो, थोडं जागा कमी पडत आहे. समीकरण एक व दोन यांची बेरीज करूया आपण अगोदर डायरेक्ट, बरोबर आहे. नऊ सात सोळाला सहा चार एक पाच आणि चार नऊ एक दहा, एकशे सहा एक्स त्याच्यानंतर या ठिकाणी बघा ऋण ऋण धन, दोघाची दोघाचं चिन्ह ऋण ऋण आहे, म्हणजेच या ठिकाणी काय होईल, त्या दोघाची बेरीज होईल. ऋण ऋण धन आणि उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यावं लागेल. बेरीज वजाबाकी करताना उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं असतं. म्हणजे या ठिकाणी या ठिकाणी पण एकशे सहा वाय बरोबर दोन दोन चार, सात आणि पाच बाराला दोन हाताला एक आणि दोन दोन चार, म्हणजे एकशे सहा एक्स वजा एकशे सहा वाय बरोबर चारशे चोवीस. आता अगोदरच्या गणितामध्ये आपण संक्षिप्त केलं होतं, म्हणजे इथं पण संक्षिप्त शंभर टक्के होत असतं, फक्त आपल्याला एकशे सहा ही जी संख्या आहे जी म्हणजे अशी ऑड संख्या आहे थोडीशी, बरोबर आहे. बघायच्या संख्येमध्ये दोनशे होतं, दोनशे आपल्याला बेचा पाडा येत होता. आता एकशे सहा इथं जे चारशे चोवीस आहे त्या एकशे सहा ने चारशे चोवीस ला भाग जातोय का बघण्यासाठी का करावं लागेल. आता एकशे सहाच्या एकक स्थानी काय आहे बघा सहा आणि ह्याच्या एकक स्थानी चार आहे. सहाचा पाडा म्हणा, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, म्हणजे तिथं म्हणजे चार ला गुणलं तर चोवीस येतं. मग तसं होत असेल तर करून बघायचं कुठंतरी. एकशे सहा गुणिले चार, परीक्षेमध्ये सराव संचमध्ये प्रश्न पडत नाही, त्याच्या आधारावर प्रश्न पडतात म्हणून तुम्हाला सांगत आहे. त्याचे संक्षिप्त कसं करायचं ते, चार सक चोवीस ला चार, हा चार दोन, दोन ला दोन, चार एक चार, म्हणजे अशा प्रकारे कितचा भाग बसतो चारचा. म्हणजे आपण काय करावं, ह्याचं संक्षिप्त रूप करावं लागेल. म्हणून एक्स वजा वाय बरोबर चार हे झालं समीकरण नंबर तीन, हे झालं समीकरण नंबर तीन. म्हणजेच समीकरणाच्या दोन्ही बाजूस समीकरणाच्या समीकरणाच्या दोन्ही बाजूस एकशे सहा ने भागून एकशे सहा ने भागून एकशे सहा ने भागून, हे असं तुम्ही शाब्दिकरित्या तिथे लिहिलं पाहिजे. समीकरणाच्या दोन्ही बाजूस एकशे सहा ने भागून समीकरण नंबर तीन तयार झालं. आता समीकरण एक व दोन ची वजाबाकी करावी लागेल. समीकरण एक वजा समीकरण दोन, एक वजा समीकरण दोन. आता या ठिकाणी समीकरण एक व दोन ची का करावी लागेल, वजाबाकी करावी लागेल. सत्तावन्न वाय बरोबर एकशे बहात्तर किंवा सत्तावन्न एक्स वजा एकोणपन्नास वाय बरोबर दोनशे बावन्न, बरोबर आहे. या ठिकाणी वजाबाकी करत असताना खालचे चिन्ह बदलतात. आता या ठिकाणी एकोणपन्नास आणि सत्तावन्न म्हणजेच काय येतं, नऊ ना आठ सतरा म्हणजे आठ एक्स, मोठ्या संख्येचे चिन्ह वजा आठ एक्स. या ठिकाणी मोठ्या संख्येचे चिन्ह अधिक, मोठ्या संख्येचे चिन्ह वजाच आठ एक्स, कारण सत्तावन्न चिन्ह वजा आहे, बरोबर. दोनशे बावन्न मधून एकशे बहात्तर वजा करा, दोनशे बावन्न मधून एकशे बहात्तर वजा करा म्हणजे काय होईल, सात आणि आठ पंधरा, इकडचा हातचा घेतला ऐंशी उरले, म्हणजे किती झालं ऐंशी. आणि मोठ्या संख्येचे चिन्ह वजा, मोठ्या संख्येचे चिन्ह का आलेलं आहे इथं वजा आलेला आहे, मोठ्या संख्येचे चिन्ह वजा आलेला आहे, बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी वजा आठ एक्स वजा आठ एक्स वजा ऐंशी, म्हणजे इथं पण संक्षिप्त रूप करूया, म्हणजेच काय झालं वजा एक्स वजा इथं वाय वजा वाय बरोबर वजा दहा, वजा एक्स वजा वाय बरोबर दहा. अगोदरच्या गणितामध्ये जसं चिन्हामध्ये बदल केला होता त्या पद्धतीने चिन्हामध्ये बदल करूया. अधिक एक्स अधिक वाय बरोबर अधिक दहा, म्हणजे सगळ्याचे चिन्ह बदलले, बरोबर. हे झालं समीकरण नंबर चार तयार झालं. का तयार झालं समीकरण नंबर चार. दोन्ही बाजूस आठ ने भागून, दोन्ही बाजूस आठ ने भागून, दोन्ही बाजूस आठ ने भागून, अशा प्रकारे हे समीकरण नंबर चार तयार झालेलं आहे. समीकरण तीन आणि समीकरण चार या ठिकाणी बघा, समीकरण तीन आणि समीकरण चार कशा पद्धतीने तयार झालेलं आहे, तर एक्स वजा वाय बरोबर चार हे झालं समीकरण नंबर तीन, एक्स वजा वाय बरोबर चार हे झालं समीकरण नंबर तीन आणि समीकरण नंबर चार एक्स अधिक वाय बरोबर दहा. इथं थोडंसं बघा, इथं मोठ्या संख्येचं चिन्ह जे आहे वजा आहे, बरोबर आहे वजा, मोठ्या संख्येचे चिन्ह वजा, वजा आठ एक्स वजा आठ वाय, आणि या ठिकाणी पण वजाचा अधिक, इथं मोठ्या संख्येचे चिन्ह वजा, म्हणजे वजा आठ एक्स वजा आठ वाय बरोबर आहे. ओके, तर आता बघा, आता हे समीकरण नंबर तीन आणि समीकरण नंबर चार म्हणजे काय झालं, दोघांची बेरीज दोघांची वजाबाकी आणि पुन्हा दोघांची बेरीज, समीकरण तीन व चार ची बेरीज करू. समीकरण तीन प्लस समीकरण चार, समीकरण तीन प्लस समीकरण चार. आता समीकरण तीन व समीकरण चार यांची बेरीज करायची आहे आपल्याला. समीकरण तीन लिहून घ्या, एक्स वजा वाय बरोबर चार आणि एक्स अधिक वाय बरोबर दहा. का करायची आहे यांची बेरीज करायची आहे. आता बेरीज करताना का होईल, थोडसे एक्स अधिक वाय, बेरीज करताना एक्स एक्स दोन एक्स अधिक वजा वजा वाय वाय कॅन्सल झाला, बरोबर आहे. दहा आणि चार चौदा, दोन आणि एक्स मध्ये गुणाकार चिन्ह आहे, एक्स बरोबर चौदा भागिले दोन बे सत्ते चौदा, म्हणून एक्स बरोबर किंमत किती आली, सात आली. एक्स बरोबर किंमत किती आली, सात आली, बरोबर आहे. आता एक्स बरोबर किम एक्स बरोबर सात ही किंमत समीकरण आपण कोणत्यामध्ये ठेवूया, समीकरण तीन किंवा चार मध्ये ठेवूया. आता समीकरण चार मध्ये ठेवू आपण. एक्स बरोबर सात ही किंमत, एक्स बरोबर सात ही किंमत समीकरण सात मध्ये ठेवू, सॉरी समीकरण चार मध्ये ठेवू. आता समीकरण नंबर चार बघा कुठं आहे, इथं आहे. एक्स अधिक वाय बरोबर दहा, सात अधिक वाय बरोबर दहा, वाय बरोबर दहा अधिक सात पलीकडे गेलं वजा सात, वाय बरोबर दहा मधून सात गेले तीन राहिले, वाय बरोबर किती आलं, तीन आलं. एक्स बरोबर सात आणि वाय बरोबर तीन अशा प्रकारचा या सहगुणकावर आधारित सहगुणकाच्या अदलाबदलीचा जो प्रश्न आहे तो प्रश्न या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. खूप सुंदर प्रश्न आहे. तर दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण चॅनल आहे. तर सराव संच एक पॉईंट एक पूर्णपणे तुम्हाला इथे शिकवण्यात आलेला आहे. त्या आधारावरील प्रश्न अपेक्षित मध्ये बरेच प्रश्न गेल्या वर्षी विचारले होते किंवा बोर्डाच्या पेपरमध्ये पडलेला प्रश्न, असे बरेच प्रश्न आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी जे काही गरजू दहावीचे विद्यार्थी आहेत त्यांना ही युट्यूबची लिंक पाठवा, जेणेकरून त्यांना फायदा होईल. ओके, आता सराव संच एक पॉईंट एक मधील आपण सर्व प्रश्न घेतलेला आहे. आता सराव संच एक पॉईंट एक वर आधारित बोर्डाच्या पेपरमध्ये कशा पद्धतीने प्रश्न आपल्याला विचारले जातात, आता आपण तसले तशा प्रकारचे प्रश्न आपण पाहणार आहोत. आता या ठिकाणी बघा, हा जो प्रश्न आहे मार्च दोन हजार वीस ला आपण हा प्रश्न विचारला होता आणि जुलै दोन हजार तेवीस ला आपण हा प्रश्न विचारलेला होता. हा प्रश्न एक गुणासाठी हा प्रश्न आहे, बोर्डाच्या पेपरमध्ये पडलेला प्रश्न आहे. तर प्रश्न काय बघा, पंधरा एक्स अधिक सतरा वाय बरोबर एकवीस आणि सतरा एक्स अधिक पंधरा वाय बरोबर अकरा आणि म्हटलेलं आहे. असं असताना एक्स अधिक वाय ची किंमत काढायची आहे फक्त तुम्हाला, एक्स अधिक वाय चीच फक्त किंमत काढायची आहे. एक गुणासाठी प्रश्न आहे, पूर्ण प्रश्न नाही सोडवायचा, फक्त एक्स अधिक वाय ची किंमत काढायची आहे. मग एक्स अधिक वाय ची किंमत काढायची म्हणजे काय, आता हा सहगुणकाच्या आदला बदलीचा प्रश्न आहे. मग सुरुवातीला आपण त्या दोघांची काय करतो, बेरीज करतो. त्या दोघांची काय करतो, बेरीज करतो आणि तीच किंमत विचारलेली आहे. म्हणजे समीकरण एक व समीकरण दोन यांची बेरीज करायची आहे. समीकरण एक प्लस समीकरण दोन. आता समीकरण एक पंधरा एक्स अधिक सतरा वाय बरोबर एकवीस, सतरा एक्स अधिक पंधरा वाय बरोबर अकरा. याची बेरीज करायचं फक्त. सात आणि पाच बारा दोन हात चाला एक, एक आणि एक दोन आणि एक तीन, बत्तीस एक्स बत्तीस वाय, एक आणि एक दोन, दोन आणि एक तीन, बत्तीस आला. बत्तीस एक्स अधिक बत्तीस वाय बरोबर बत्तीस आलेला आहे. आता याचं संक्षिप्त करू, प्रत्येक पदास बत्तीस न भाग घालूया, म्हणजेच काय येईल बत्तीस एक बत्तीस, बत्तीस एक बत्तीस आणि इथं पण बत्तीस एक बत्तीस. आणि आणि पुढे काय काय का लिहावं लागेल, प्रत्येक पदास बत्तीस ने भागून. आणि अशा प्रकारे आपलं उत्तर पण आलं एक्स अधिक वाय बरोबर किती आलं, हो का, एक्स अधिक वाय ची किंमत काढा तर एक्स अधिक वाय बरोबर किंमत किती आली, एक आली, म्हणजे आपलं उत्तर बरोबर आलं. हा एक मार्कासाठी प्रश्न विचारण्यात आलेला आहे. आता हा हा पण प्रश्न एक मार्कासाठी परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. बघा हे दोन समीकरण दिलेले आहेत आणि इथं एक्स वजा वाय ची किंमत काढा म्हटलेलं आहे. इथं जी आहे बेरीज असेल तर बेरीज करायची, वजा असेल तर वजा करायचं, म्हणजे समीकरण एक व दोन यांची वजाबाकी करायची. समीकरण एक वजा समीकरण दोन, समीकरण एक वजा समीकरण दोन, सात एक्स अधिक तीन वाय बरोबर सतरा आणि दोन एक्स अधिक आठ वाय बरोबर बारा. वजाबाकी करायची. वजाबाकी करत असताना खालचे चिन्ह बदलतात. वजाबाकी करत असताना खालचे चिन्ह काय होतात, बदलतात. आता सात मधून दोन गेले पाच राहिले. आता इथं आठ मधून तीन म्हणजे तीन मधून आठ जात नाही म्हणून आठ मधून तीन वजा करायचं. आठचं चिन्ह काय आहे, वजा आहे. आठ मधून तीन गेले पाच राहिले, पाच वाय अधिक वजा वजा सतरा मधून बारा गेले पाच राहिले, पाच एक्स वजा पाच वाय बरोबर पाच. म्हणजेच आता ह्या प्रत्येक पदास पाच ने भाग घालावा लागेल. पाच एक पाच, पाच एक पाच आणि पाच एक पाच, म्हणजे एक्स वजा वाय बरोबर किती आली किंमत, एक आली. प्रत्येक पदास पाच ने भागून, प्रत्येक पदास पाच ने भागून प्रत्येक पदास पाच ने भागून. म्हणजे अशा पद्धतीचा एक मार्काचा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. आता सराव संच एक पॉईंट एक मधील जे काही प्रश्न होते ते पूर्ण प्रश्न घेऊन आपण बोर्डाच्या पेपरमध्ये जे काही प्रश्न आतापर्यंत विचारलेले आहेत ते प्रश्न आपण पाहिलेले आहेत. आता हे प्रश्न बघा, तर पहिला प्रश्न आहे एक्स अधिक दोन वाय बरोबर पाच आणि दोन एक्स अधिक वाय बरोबर चार असेल तर एक्स अधिक वाय ची किंमत काढा. हा प्रश्न दोन हजार एकवीस ला विचारलेला आहे. त्याचा पुढचा प्रश्न हे सहगुणकाच्या अदलाबदलीचा प्रश्न आहे. चार एक्स अधिक तीन वाय बरोबर अकरा, तीन एक्स अधिक चार वाय बरोबर दहा, जुलै दोन हजार एकोणीस ला विचारलेला आहे. आणि पाच एक्स अधिक चार वाय बरोबर सतरा आणि चार एक्स अधिक पाच वाय बरोबर दहा, सप्टेंबर दोन हजार एकवीस ला हा पडलेला प्रश्न आहे. तर हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न तुमच्या तुम्हाला सरावासाठी देण्यात आलेले आहेत. हे प्रश्न तुम्ही नक्की सोडवा. त्याचे जे काही स्क्रीनशॉट आहेत ते सोडवल्यानंतर या नंबरच्या व्हॉट्सअपला या नंबरला तुम्ही नक्की त्याचे स्क्रीनशॉट पाठवा. तुम्ही दहावीचे विद्यार्थी आहात, दहावी आयुष्यात एक महत्त्वाचा टर्निंग पॉइंट असतो. तर हे संपूर्ण जे दहावी भाग गणित भाग एक आणि गणित भाग दोन जे आहे ते संपूर्ण आपण मोफतपणे आपण या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. तुमच्या जवळचे काही मित्र असतील, मैत्रिणी असतील, प्रत्येकाने आपल्या पाच मित्रांना किंवा मैत्रिणींना पाठवायचं. तर पुढचा विद्यार्थी त्या पुढील पाच विद्यार्थ्यांना किंवा मैत्रिणींना किंवा त्यापेक्षा जास्त जर तुमचे विद्या मित्र असतील तर त्यांना पाठवा, जेणेकरून मी जे शिकवत आहे की माझा एकच हेतू आहे की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हे जे शिकवलेलं आहे ते मोफतपणे त्यांना मिळावं आणि आपलं जे चॅनल आहे ते चॅनल सर्वांपर्यंत पोहोचवा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी जर आपलं चॅनल पाहिलं किंवा सबस्क्राईब केलं तर आपल्याला लाईव्ह क्लास घेण्याची संधी आहे. डायरेक्ट आपण समोरासमोर लाईव्ह क्लास घेऊ शकतो. तर अशा प्रकारे सराव संच एक पॉईंट एक हा घटक पूर्ण झालेला आहे. यानंतर सराव संच एक पॉईंट दोन, सराव संच एक पॉईंट दोन आता आपल्याला घ्यायचं आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये. ओके, धन्यवाद.